आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाच्या म्हणजेच विधान परिषद सदस्य निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज 2 जुलै रोजी परभणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर यांना उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह कृषीमंत्री धनंजय मुंडे, पालकमंत्री संजय बनसोडे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे आदींची उपस्थिती होती. पक्षांच्या वरिष्ठांनी ही संधी दिल्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. विधान परिषद सभागृहात निवडून येत राज्याच्या धोरण निर्मितीच्या प्रक्रियेत योगदान देण्याची आणि सर्वसामान्यांचे प्रश्न तडीस नेण्यासाठी आपला मानस आहे, अशी प्रतिक्रिया राजेश विटेकर यांनी यावेळी दिली आहे. गंगाखेड तालुक्यात आज पुन्हा वरुणराजानं कृपादृष्टी केली असून तालुक्यात सर्वदूर पाऊस झाला आहे. तर गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर शेतशिवारामध्ये दुपारी 4:30च्या पासून ते 5:30 वाजेपर्यंत मुसळधार असा पाऊस झाला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या शेतामध्ये पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. परिसरातील शेतकऱ्यांनी कापूस, तूर, मूग, उडीद व सोयाबीन आदी पिकं पेरली होती. मात्र आज झालेल्या पावसामुळं ही सर्व पिकं आता पाण्याखाली गेली आहेत. सगळीकडं शेताला तळ्याचं रूप आले असल्याचं आज दिसून आलं. या पावसामुळं शेतकऱ्यांनी केलेल्या पेरण्या वाया जाण्याची शक्यता देखील आता निर्माण झाली आहे. दरम्यान यावर्षी गंगाखेड तालुक्यात पावसाचं जास्त प्रमाण आहे, त्यामुळं शेतकरी वर्ग सुखावला असल्याचं दिसून आलंय. शहरवासियांना मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचं महानगरपालिका प्रशासनाचं प्रमुख कर्तव्य आहे, परंतु महापालिकेद्वारे शहरवासियांना कोणत्याही सुविधा पुरवल्या जात नाहीत. सर्वसामान्य नागरिकांवर या आर्थिक वर्षापासून महापालिका प्रशासनानं मालमत्ता कर देयकामध्ये सेवा शुल्क, शिक्षण, पाणी लाभ कर व अनधिकृत बांधकाम शास्ती असे उपकर लादून अन्यायाचा कळस केला आहे, अशी खरमरीत टीका शिवसेनेच्या नेत्या अंबिका डहाळे यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं केली आहे. आज या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांना निवेदन दिले. यावेळी सुनीता कांबळे, उषा मुंडे, कविता नंदुरे, वंदना कदम, सुनीता शहाणे, श्यामा चांडक, संगीता टेहरे, संगीता चट्टे, मनीषा शिंदे, लता लांडे, उज्ज्वला शेंडे, अर्चना कदम आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बहुमतानं विजयी झालेले नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांच्या सुविद्य पत्नी वैशाली देशमुख यांचं आज आपल्या माहेरी म्हणजेच पेडगाव इथं प्रथम आगमन झाल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यात आलं. वैशाली देशमुख या श्री दुर्गामाता क्रीडा व बहुउद्देशीय संस्था चिंचोली क्रमांक 2 तालुका दिग्रस जिल्हा यवतमाळच्या सचिव तथा ईश्वर फाउंडेशन दिग्रस जिल्हा यवतमाळच्या अध्यक्ष आहेत. तसंच पेडगावच्या कन्या असल्यानं प्रथमच आपल्या माहेरी प्रभावती नगरीत त्यांचं आगमन झालं. त्यांनी पेडगाव येथील रेणुकामाता मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांचा पेडगाव येथील माहेरी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. याप्रसंगी त्यांच्या मातोश्री मीनाताई देशमुख, दुर्गामाता संस्थेचे उपाध्यक्ष कपिल देशमुख, योगिता देशमुख व संस्थेचे कर्मचारी यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीनं त्यांचं भव्य असं स्वागत केलं. स्वस्त धान्य दुकानदार महासंघानं स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणं आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाच्या वतीनं हे धरणं आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रधान सचिव, अन्न व नागरी पुरवठा विभाग तसंच ग्राहक संरक्षण विभाग यांना निवेदन पाठवण्यात आलं आहे. स्वस्त धान्य दुकानदाराच्या कमिशनमध्ये वाढ करण्यात यावी, eKYCचा मोबदला देण्यात यावा, प्रलंबित ऑनलाईन कार्डची कामं तात्काळ करावीत, केशरी कार्डधारकांना धान्याचा लाभ द्यावा यासह अन्य प्रलंबित मागण्या तात्काळ सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. जिंतूर तालुक्यातल्या दुधगाव महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप व रब्बी 2023चा पीक विमा तात्काळ देण्यात यावा, अन्यथा 5 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी इर्शाद पाशा, बालाजी मगर, सुनील कुटे, गंगाधर जाधव, मुंजाजी पारवे, सचिन राऊत, बालाजी घोळवे, ऋषिकेश पवार, आदेश पारवे, कृष्णा राऊत, जिजाराव नागरे, नाना राऊत आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी.
मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
महाराष्ट्र राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा देत अन्य विविध मागण्यांचं निवेदन महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना गंगाखेड शाखेच्या वतीनं नायब तहसीलदार सुनील कांबळे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर करण्यात आलं. निवेदनात राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा लागू करावा, तलाठी व लिपिक पदामध्ये 25% कोटा राखीव ठेवावा, सेवानिवृत्त कोतवालांना पेन्शन अनुकंपा लागू करण्यात यावी, कोतवाल पदाचं नाव बदलून तलाठी सहाय्यक किंवा महसूल सेवक असं करावं आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात 2 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजेपर्यंत संपलेल्या गेल्या 24 तासात सरासरी 2.9 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये जिंतूर तालुक्यात सर्वाधिक 6.8 मिलीमीटर पाऊस पडला आहे. तालुकानिहाय सरासरी पाऊस पुढील प्रमाणे आहे. परभणी 3.5 मिलीमीटर, गंगाखेड 0, पाथरी 4.2, जिंतूर 6.8, पूर्णा 1.6, पालम 0, सेलू 3.8, सोनपेठ 0.1 आणि मानवत तालुक्यात 15.7 मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. परभणी वैद्यकीय महाविद्यालय व RP hospital आणि रिसर्च सेंटर इथं कुठल्याही इन्फेक्शनला शरीराचा तीव्र प्रतिसाद या विषयावर डॉक्टरांसाठी कार्यशाळा पार पडली. अध्यक्षस्थानी डॉक्टर विवेक नावंदर तर पर्यवेक्षक म्हणून महाराष्ट्र वैद्यकीय मंडळाकडून डॉक्टर अब्दुल सलाम तांबोळे यांची उपस्थिती होती. या कार्यशाळेत सूक्ष्मजीवशास्त्र डॉक्टर किरण सगर, शरीर विकृती तज्ज्ञ डॉक्टर विवेक कुलकर्णी, औषध वैद्य शास्त्रज्ञ डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर कुलकर्णी यांनी या आजाराचा धोका कोणाला असतो, याची लागण कशी होते, तर डॉक्टर सगर यांनी रोगाचं निदान कसं केलं जातं, यासाठी कोणत्या चाचण्या कराव्यात याबाबत मार्गदर्शन केलं. तर डॉक्टर नाईक यांनी यासाठी कोणती औषधं आहेत, यावर उपाय काय याबाबतचं मार्गदर्शन केलं.
Jijau ITI, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं 1 जुलै रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ संलग्नित राजीव गांधी कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी ग्रामीण जागरूकता कार्यानुभव आणि औद्योगिक संलग्नता उपक्रम तसंच माझं गाव माझं झाड या उपक्रमांतर्गत हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांची जयंती आणि कृषी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी पेडगाव फाटा ते पेडगाव या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूने वृक्षारोपण केलं.
गावकऱ्यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम पार पडला आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, डॉक्टर संदीप घोणशीकर, कृषीभूषण कांतराव देशमुख झरीकर, अण्णासाहेब जगताप, संतोष देशमुख, नीलकंठ हरकळ, दीपक देशमुख, शेख सलमान, बाळासाहेब देशमुख आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कागदपत्र काढण्याकरिता महिलांची धावपळ होत आहे. रहिवासी प्रमाणपत्रासाठी शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती कार्यालयांमध्ये महिलांच्या रांगात रांगा लागत आहेत. 1 जुलैपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेस पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेसाठी बँकेचं passbook, Aadhaar card, PAN card, शिधापत्रिका, रहिवासी प्रमाणपत्र अशी कागदपत्र लागत आहेत. तहसीलचं रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी अगोदर महापालिकेचं रहिवासी प्रमाणपत्र काढावं लागतं. महापालिकेच्या रहिवासी प्रमाणपत्रासाठी महिलांच्या रांगाच रांगा लागत असल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे 6 जुलै रोजी हिंगोलीच्या दौऱ्यावर येत आहेत. लाखोंचा जनसमुदाय या रॅलीमध्ये सहभागी होत असल्यामुळे रॅली मार्गावर व हिंगोली शहरात प्रमुख रस्त्यांवर 200 ध्वनिक्षेपकाच्या माध्यमातून रॅलीतील संवाद लोकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. साऊंड सिस्टीमच्या कामाला छत्रपती शिवरायांना अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. शहरामध्ये ध्वज, बॅनर, स्वागत कमानी उभारण्याला देखील सुरुवात झाली आहे. रॅलीची सुरुवात ते समारोप लाखो मराठा महिला व पुरुषांना ऐकण्यासाठी जरांगे पाटील यांचा समारोपी संवाद जनमानसात जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, post office road, Akhare medical, Jawahar road, Gandhi Chowk, doctor Babasaheb Ambedkar पुतळा परिसर, इंदिरा गांधी पुतळा परिसर, रामलीला मैदान परिसर, पीपल्स बँक, नांदेड नाका आदी रस्त्यावर शिस्त राहण्यासाठी तब्बल 200 ध्वनिक्षेपक उभारणी करण्यात आली आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पूर्णा येथील सुप्रसिद्ध शाहीर महापुरुष समाज सुधारकांचे विचार आपल्या गायनामधून समाजामध्ये पसरविणारे, व्यसनमुक्ती व शासनाच्या कल्याणकारी योजना जनमानसामध्ये पोहोचून जाणीव जागृती निर्माण करणारे शाहीर विजय सातोरे यांची निवड केंद्र शासनाच्या योजनांच्या जनजागृतीसाठी जून 2024 ते 2027 या 3 वर्षासाठी झाली आहे. त्यांच्या या संचामध्ये अंकुश वातुरे, मोहन बसावले, बबलू भुसावळे, सखाराम भिसे, दिगंबर निवडुंगे, भास्कर निवडुंगे, अरुणा सावते यांचा समावेश आहे.
परभणीच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत यावर्षी सन 2024 करिता प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी 3 जुलैपर्यंत ऑनलाईन प्रवेश करण्यासाठी मुदतवाढ मिळाली असल्याची माहिती प्राचार्य विकास आडे यांनी दिली आहे. सध्या निरनिराळ्या परीक्षांचे निकाल लागून प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेसह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिक, शेतकरी यांना तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना उत्पन्नाचा दाखला व रहिवासी प्रमाणपत्र लवकर उपलब्ध करून देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत 2 जुलै रोजी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.